ग्रहांचा राजा सूर्य दिनांक 15 June 2025 रोजी सकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी वृषभ राशीतून mithun राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह दिनांक 16 July 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 32 मिनिटांपर्यंत mithun राशीमध्येच भ्रमण करणार आहे. या सूर्याचे mithun राशीतील गोचर भ्रमण mithun या राशीला कशा प्रकारची फळे देईल? अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत या राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत व या दरम्यान इतर ग्रह अर्थात शनी, राहू, मंगळ, केतू, गुरु, बुध इत्यादी ग्रहांचा देखील आपण विचार करणार आहोत. अर्थात या दरम्यान शनी ग्रह मीन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व गुरुग्रह सूर्याबरोबर mithun राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच बुध ग्रह दिनांक 22 June 2025 पर्यंत mithun राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह दिनांक 29 June 2025 पर्यंत मेष राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर शुक्र ग्रह स्वराशीमध्ये वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व राहू ग्रह या दरम्यान कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व केतू ग्रह सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा या दरम्यान केतूबरोबर सिंह राशीमधूनच गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्यग्रह mithun राशीमध्ये गोचर भ्रमण करत असताना mithun या राशीला या गोचर भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Uddhav Dhas, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीस आपणास मी विनंती करतो की ज्योतिषशास्त्रावरील अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी विषयी अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर आढावा घेऊया mithun या राशीला दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत mithun राशीतील सूर्य कशा प्रकारची फले देईल. mithun राशीचा पराक्रमी सूर्यग्रह अर्थात तृतीय स्थानाचा मालक सूर्यग्रह mithun राशीमधून भ्रमण करणार आहे. अर्थात mithun राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा हा सूर्यग्रह mithun राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. यापूर्वी दिनांक 15 June 2025 पर्यंत सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करत होता. हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींना चिंता वाढवणारा होता, परंतु दिनांक 15 June 2025 नंतर हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता करणारा राहणार आहे. mithun राशी व्यक्तींना दीर्घ आजारातून मुक्तता करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. तसेच आपला आत्मविश्वास वाढवणारा हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणारा राहणार आहे. अर्थात गुरुचे भ्रमण सुद्धा mithun राशीमधूनच या दरम्यान होणार असल्यामुळे हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींना विवाह योगासाठी अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. संतती योगासाठी सुद्धा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती योग निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. विवाह योग निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत राहणार आहे. सूर्य, बुध व गुरुची संयुक्त दृष्टी विवाहस्थानावर येत असल्यामुळे या दरम्यान mithun राशी व्यक्तींना विवाह सुख सुद्धा चांगल्या प्रकारे लाभणार आहे. तसेच विवाह योग निर्माण करणारा हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी हा कालावधी mithun राशी व्यक्तींना शुभ फलदायी राहणार आहे. तसेच संततीबाबत शुभ वार्ता देणारा सुद्धा हा कालावधी mithun राशी व्यक्तींना राहणार आहे. शिक्षणासंबंधी शुभ वार्ता देणारा हा कालावधी mithun राशी व्यक्तींना राहणार आहे. या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान mithun राशी व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच भाग्याची साथ निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तीर्थयात्रेचे योग सुद्धा हा सूर्यग्रह mithun राशी व्यक्तींना देणार आहे. अर्थात दिनांक 29 June 2025 पर्यंत mithun राशीचा पंचमेश व 12व्या स्थानाचा मालक शुक्रग्रह mithun राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील शुक्राचे भ्रमण दिनांक 29 June 2025 पर्यंत mithun राशी व्यक्तींना चांगल्या प्रकारे मित्रांचे सौख्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच मित्रांकडून लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच संतती सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे देणारे हे शुक्राचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 29 June 2025 नंतर शुक्राचे भ्रमण mithun राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहील. नोकरीमध्ये त्रास दगदग कमी करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 29 June 2025 नंतर राहणार आहे. 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्याचे भ्रमण सुद्धा mithun राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील कटकटी कमी करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 29 June 2025 नंतर राहणार आहे. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने विदेश भ्रमण करण्यासाठी हे शुक्राचे भ्रमण mithun राशी व्यक्तींना दिनांक 29 June 2025 नंतर अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. तसेच तीर्थयात्रेचे योग सुद्धा निर्माण करणारे हे दिनांक 29 June 2025 नंतरचे शुक्राचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या दरम्यान mithun राशी व्यक्तींच्या शनिग्रह दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह सुद्धा mithun राशी व्यक्तींना व्यवसायाच्या उत्कर्षासाठी हा शनिग्रह mithun राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच राहुग्रह या दरम्यान mithun राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील राहुग्रह सुद्धा mithun राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील गुरु राहूवर गुरुग्रहाची दृष्टी असल्यामुळे या दरम्यान mithun राशी व्यक्तींना भाग्याची साथ सुद्धा चांगल्या प्रकारे राहणार आहे. अर्थात हे सूर्याचे भ्रमण mithun राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या संधीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत मंगळ ग्रह सुद्धा mithun राशी व्यक्तींच्या या दरम्यान पराक्रम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पराक्रम स्थानातील मंगळाचे भ्रमण mithun राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. mithun राशी व्यक्तींचा आत्मविश्वास, ऊर्जा वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. लाभेश मंगळाचे पराक्रम स्थानातील भ्रमण mithun राशी व्यक्तींना पराक्रमातून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान mithun राशी व्यक्तींचे धाडस वाढणार आहे. mithun राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या नोकरी व्यवसायामध्ये चांगले यश निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण राहणार आहे. तसेच शत्रूवर विजय निर्माण करणारे सुद्धा हे मंगळाचे भ्रमण तृतीय स्थानातील या दरम्यान mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे सिंह राशीतील मंगळाचे भ्रमण mithun राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. लाभेश मंगळाचे तृतीय स्थानातील भ्रमण mithun राशी व्यक्तींना जमीनच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच प्रॉपर्टी, घर, स्थावर मालमत्ता इत्यादी गोष्टीच्या खरेदी विक्रीतून शुभ परिणाम देणारे हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान mithun राशीचा राशीस्वामी बुधग्रह mithun राशी व्यक्तींच्या दिनांक 22 June 2025 पर्यंत mithun राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा 22 June 2025 पर्यंतचा mithun राशीतील बुधग्रह mithun राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. दीर्घ आजारातून मुक्तता करणारा हा mithun राशीतील बुधग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 22 June 2025 पर्यंत mithun राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा बुधग्रह राहणार आहे व दिनांक 22 June 2025 नंतर हा बुधग्रह mithun राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये अर्थात कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. आर्थिक बाबतीत अत्यधिक शुभफले देणारा हा बुधग्रह mithun राशीच्या व्यक्तींसाठी दिनांक 22 June 2025 नंतर राहणार आहे. अर्थात mithun राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा हा बुधग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा बुधग्रह दिनांक 22 June 2025 नंतर mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. शेअर मार्केट तसेच वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारा हा बुधग्रह mithun राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच अचानक धनप्राप्तीसाठी सुद्धा हे बुधाचे भ्रमण mithun राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. mithun राशी व्यक्तींसाठी हे दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या astro friend uddhav या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयी मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.